नवीन वर्षाचा आज पहिला दिवस, त्यासाठी चला म्हटलं काहीतरी मस्त गोडधोड बनवूया. गोडधोड तर काही चालत नाही. हाय आमची सोनपापडी. तर इथं बघा डाळ शिजायला टाकते मी. कुकर ठेवून पाणी ठेवलेलं आहे, मटकी शिजायला टाकलेली आहे. आणि हे राकूसाठी त्याच्या डाईटला लागतंच त्याला, त्याच्यासाठी त्याला अंडे. तर दूध पण इथं तापून झालेलं आहे. तर चला आता डाळ दाखवते तुम्हाला मी. इथं आता आहे ना मस्तपैकी पाणी उकळायला लागलेलं आहे. आता आपल्याला घ्यायची इथं एक वाटीच्या पाव डाळ घेतलेली आहे. आणि इथं पाण्यामध्ये टमाटे, डाळ पण स्वच्छ धुवून घेतली, ती टाकली. थोडीशी हळद, थोडंसं मीठ आणि थोडंसं तूप टाकायचे. आज राकेश पण डाळ खाणार आहे म्हणून त्याच्यासाठी तूप वापरलेलं आहे इथं. तुम्ही तेलामध्ये पण करू शकता. राकेश तेलचं काही खात नाही म्हणून तूप वापरलेलं आहे इथं. नंतर तडका पण तुपाचाच देणार आहे मी. त्यानंतर आता झाकण लावून ठेवून दिलेलं आहे. आणि राकेशला आहे ना नाश्त्यासाठी ते तेवढे अंडे दाखवले ते. आणि आता मटकी करते, शिजायला टाकलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ पाण्याने मस्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला. इथं मी पाण्यामध्ये बुडवून ठेवलेली आहे. माती वगैरे राहते ना ते निघून जातं त्यासाठी. इथं आता मटकी पण त्याला तुपामध्येच करते मी. त्याचे हर एक वस्तू तुपामध्येच असते. इथं मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे ती, त्यानंतर जिरं टाकलेलं आहे इथं. ते परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर टमाटे टाकायचे. तर त्याला असं दुसरं तिखट वगैरे काही जास्त चालत नाही. तर बघा आता इथं टमाटे पण टाकले, ते पण आपल्याला मस्त असे परतून घेतलेले आहे मी. थोडंसं तूप अजून टाकते कारण खाली लटकतं इथे, त्यासाठी. तर आता इथं आहे ना मटकी टाकून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा मटकी आहे ना मस्त शिजून गेलेली, पातेलीमध्ये शिजायला टाकली होती मी. मटकी पण परतून घ्यायची. थोडीशी नॉर्मल अशी चटणी टाकून घ्यायची आपल्याला इथं, फक्त नॉर्मल चवीपुरती ही बघा. तर आता पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडी कोथिंबीर कापून टाकून दिली मी. तर आता आपली मटकी छान इथं तयार झालेली आहे नाश्त्यासाठी. आता हे थोडंसं पाणी राहिलेलं आहे ना ते पूर्ण आपल्याला आटू द्यायचं आहे, म्हणजे मटकी पण मस्त होऊन जाईल. परत थोडीशी कोथिंबीर टाकली बघा मी इथं. कोथिंबीरीची चवच वेगळी लागते म्हणून कोथिंबीर आहे ना मला हमेशा कोथिंबीर लागते, पण एखाद्या वेळेस नाही राहिलं ना तर मी तसं पण धकून घेते. तर आता आपली मटकी इथं मस्तपैकी तयार झालेली बघा. पाणी पण आता पूर्णपणे आटून गेलेलं आहे.
डाळ, भात आणि कोबीची भाजी बनवायची आहे. आणि आधीची सोनपापडीचा डब्बा आमचा जसाच्या तसा पडलेला आहे. गोड मला शुगर असल्यामुळे मी गोड खात नाही. त्यानंतर मग ज्यांना आवडेल ते खातील. आता आपली मटकी पण झालेली आहे इथं. आता राकेशला मटकी अंड्याचा नाश्ता देते, नंतर मग दुसरं. तुम्ही बघू शकता, छान प्रकारे असं मटकी आपली सुक्की झालेली आहे. थोडासा रसा तर लागतोच, म्हणून मग थोडासा राहू देते रसा. चला, आता प्लेट भरते. नाश्ताला पण आज थोडासा वेळच होऊन गेला होता आम्हाला. बघा, अशा प्रकारे कांदे टमाटे वरून टाकले, कोथिंबीर टाकली, निंबू ठेवलेला आहे. अंडे आधी दिले आणि आता हे मटकी. तर अशा प्रकारे ना मटकी पण झाली, नाश्ता दिला गेला. त्यानंतर आहे ना, इथं आता मस्तपैकी कोबी टाकून देते मी. आता काय दुसरं भांडं भरायचं, परत परत भांडे गोळा करायचे. ज्या कढईमध्ये मटकी केली त्याच कढईमध्ये आता ही गोबी फ्लावर बनवून घेते. तेल टाकलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलं, अद्रक लसणाची पेस्ट, टमाटे छान मस्त ते पण असं परतून घेतले. आता आपल्याला कोबी स्वच्छ धुवून इथं टाकून घ्यायची. मस्तपैकी डाळ, भात, कोबीची भाजी. तर बघा, आता इथं थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडी कोथिंबीर आणि आता परतून घेते. छान मस्त परतून आता झाकण ठेवलं, मीठ टाकून घेतलं, परत झाकण ठेवलं. 2-3 वेळा त्याला असं परतवायचे म्हणजे पटकन शिजते आणि बिना पाण्याची शिजते, म्हणजे अंगाचं पाणी सुटतं ना, अशी पूर्ण सुक्की होऊन जाते ती पण. छान मस्त आता सुक्की झालेली आहे आपली भाजी इथं. एकदा परत परतून घेते. आता फक्त 2-1 मिनटं राहू देते. तर चला, आपली डाळ पण शिजले का नाही ते बघूया. डाळ पण छान प्रकारे अशी मस्त शिजून गेलेली तुम्ही बघू शकता. टमाटे वगैरे हळद आधीच टाकले ना तर छान चव येते. तर आता आपण डाळला पण तडका देऊन घेऊया. तुम्हाला दाखवते मी. हे बघा, डाळ मस्त शिजून गेलेली आहे आपली.
आता आपल्याला फक्त तडका पॅन ठेवून तडका देऊन द्यायचा आहे. इथं आता तडका पॅन ठेवलेला आहे मी. त्याच्यामध्ये आपल्याला ना तूपच टाकायचं आहे, कारण राकेशसाठी आहे ना डाळ खाणार आहे आज राकेश, मग त्याच्यासाठी तुपामध्येच तडका देणार आहे मी. तुम्ही तेल पण वापरू शकता. आता राई टाकलं, जिरं टाकलं, हे लाल मिरच्या टाकल्या 3, नंतर मग कढीपत्ता, अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडी कोथिंबीर. त्यानंतर आपल्याला इथं थोडी चटणी टाकून घ्यायची चवीपुरता. तेल तापलेलं आहे ना म्हणून वरून टाकली चटणी. अशा प्रकारे डाळला तडका दिला. डाळ भात आता आपल्या इथं झालेलं आहे. आता आपल्याला भात करायचा आहे ना, त्यासाठी कुकर खाली करावा लागणार आहे. तर हे डाळ आहे ना मी आता, ही डाळ आहे ना मी आता पातेलीमध्ये उभरते. थोडं पाणी गरम करून टाकायचं आहे आपल्याला. गरम करायलाच ठेवलेलं होतं मी साईडला पाणी. हे बघा आता डाळ आपली झाली इथं तयार. आता डाळ पण इथं आपली झालेली आहे. हे बघा मस्तपैकी डाळ आपली इथं झालेली आहे. आता आपल्याला आहे ना पातेलीमध्ये ओतून घ्यायची. परत थोडीशी कोथिंबीर टाकली वरून. जेवढी कोथिंबीर राहते ना तेवढी छान चव येते. तर चला आता पातेलीमध्ये टाकून दिलेली मी डाळ. आता भात लावून देते कुकरला. कुकर थोडासा धुवून घेते. डाळ पण आपली मस्त एकच नंबर इथं झालेली आहे. आता लागली उकडायला. राशूचे बाबा तिकडे खेळत आहे ना म्हणून आवाज येतोय. तर बघा आपली डाळ मस्त इथं उकडून झालेली आहे. मी आता गॅस थोडा कमी करते. आपल्याला आता इथं आहे ना भात टाकून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं 2 वाटी भात, 2 वाटी तांदूळ घेतले. असं पाव पाव 3 वाट्या घेतलेल्या आहे मी इथं तांदूळ. आता हे नवे तांदूळ आहे, त्यांना काही जास्त धुवायची गरज नाही, पण तरीसुद्धा मी मस्त 2 पाण्याने धुवून घेते. पाणी पण मी इथं साईडला उकळायला ठेवलेलं आहे. उकळत्या पाण्यामध्ये जर टाकला ना भात तर खूप छान असं गार गार लागत नाही तो मस्तपैकी. तर बघा तांदूळ असे धुवून घेतलेले आहे मी. हे बघा पूर्ण नवे तांदूळ आहेत, त्यांना पाणी पण कमीच लागतं. इंद्रायणी तांदूळ आहेत. तर बघा आता इथं मीठ टाकून घेतलेलं आहे मी. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपण जे तांदूळ धुतले ना ते पण इथं टाकून घ्यायचे.
आता मस्त मिक्स करून घ्यायचं. बाऊलला लटकले होते ते पण तांदूळ मी इथं टाकून दिलेले आहे. आता मिक्स करून घ्यायचे. झाकण लावून 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. परत थोडंसं तूप टाकते मी इथं. आणि हा इंद्रायणी तांदूळचा भात आहे ना, तूप टाकून खूपच छान लागतो. आता मी इथं झाकण लावून दिलेलं आहे. चला आता 3 शिट्ट्या झाल्या का झाला आपला भात. आता बघूया आपण काय काय बनवलं ते. इथं मी बनवलेली डाळ, त्यानंतर फ्लावरची भाजी बनवलेली आहे. हे बघा, जास्त कोणी खात नाही म्हणून कमीच बनवली. आणि एवढी मटकीसुद्धा पडलेली आहे सकाळची, राकूला नाश्त्याला बनवली होती ती, म्हणून भाजी फ्लावरची कमीच केली थोडी. नंतर मग दूध गरम करून ठेवलेलं आहे इथं. आणि हा राईस. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.